नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील सगळ्यात जास्त चर्चेत असणारी मालिका म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी. कला आदित्यची गोष्ट असणारी ही मालिका सध्या सगळ्यांना आवडते. मालिकेतील सध्याचं कथानक आणि मालिकेचा कलाकारांचा अभिनय यावर प्रेक्षक खुश आहेत. प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की कलेच्या आईच्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो. त्यावेळी आलेल्या बायका नैनावरून त्यांचा अपमान करतात. तेव्हा आदित्य तिथे येतो आणि तिची बाजू घेतो. त्यांच्या संस्कारावर बोट उचलण्याचा अधिकार कुणी दिलाय तुम्हाला? मुलं मोठी झाल्यावर त्यांच्या आयुष्याला ते जबाबदार असतात. यात आईवडिलांच्या संस्काराचा दोष नसतो. हे ऐकून एक बाई कलेच्या आईला तुझा जावई 100 नंबरी सोनं आहे असं म्हणतात. तर कला ही आदित्यवर खुश होते. हे सोनं मला आयुष्यभर गळ्यात मिरवायचं आहे असं म्हणते. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. मालिका हवी तर अशी हवी, जावई हवा तर असा. ही मालिका सध्या मालिका कशा असाव्या त्याचा मास्टर क्लास आहे, अशा अनेक कमेंट्स मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोवर करण्यात आल्या आहेत. कला आदित्यच्या प्रेमात पडली आहे, पण आदित्यला याची जाणीव होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कला आणि आदित्यची लव्ह स्टोरी पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत.